श्रीराम समर्थ. चातुर्मासानिमित्त आपण रोज थोडंसं चिंतन पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. व्यक्तीच्या जीवनामध्ये बघा, आयुष्यामध्ये सुखाच्या आणि दुःखाच्या लाटा या कायमस्वरूपी येत असतात. असं कोणाचंही आयुष्य नाही की ज्या आयुष्यामध्ये एक गतीनं कायम दुःख आलेलं आहे किंवा एक गतीनं कायम सुख आलेलं आहे. या सुखदुःखाच्या लाटांमधनं आपल्याला आपलं जीवन खऱ्या अर्थानं परिवर्तित करायचं असतं. मला सांगा, एखाद्या समुद्र स्नानाला आपण गेलो आणि जर विचार केला की या लाटा थांबेपर्यंत आपण स्नानच करायचं नाही, आपण किती काळ थांबणार? आपण किती जरी थांबलं तरी त्या समुद्रामध्ये येणाऱ्या लाटा या कायम येत राहणार. त्या लाटामध्ये आपल्याला स्वतःचं आयुष्य स्नानानं कृतार्थ करायचं असतं. तसंच या सुखदुःखाच्या वातावरणामध्ये दुःखामध्ये सुद्धा आपल्या स्वतःला आपल्याला संयमित ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी परवा एक सहज पुस्तक वाचत होतो, त्यामध्ये एक सुविचार मनाला अत्यंत भावला. कुठला सुविचार आहे तो? व्यक्तीच्या जीवनामध्ये नैराश्यपोटी प्रत्येकाला असं वाटतं आपण मरावं, पण मरावं असा विचार मनामध्ये आला तर जरा आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा, प्रत्येक व्यक्ती जगण्यासाठी काय धडपड करतो, जाऊन पहा. मरण्यामध्ये मोठेपण नाही आहे. मी आत्महत्या करावी, माझ्या जीवनामध्ये सगळं संपलं, आता काय मी जगून उपयोग आहे असा विचार करून मरणं यामध्ये मोठेपण नाही. समस्याच्या समोर समर्थपणे सामोरं जात जगणं हे खऱ्या अर्थानं मोठेपण आहे. आणि हे समर्थपणे जगण्याचं सामर्थ्य आपल्याला संत वाङ्मयामधनं मिळतं. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये रोज संत वाङ्मय नित्य आपल्या वाचनामध्ये असावं, ते आचरणामध्ये असावं. आणि ज्यावेळेस संत वाङ्मय आपण वाचनामध्ये आणि आचरणामध्ये ठेवू त्याच वेळेस या सुखदुःखांच्या लाटामध्ये समर्थपणे जगण्याचं सामर्थ्य आपल्याला प्राप्त होईल. आज इथेच थांबूया. उद्या एक नवीन चिंतन, नवीन विचार. श्रीराम समर्थ.